आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश कौरती. जिल्ह्यात एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली. या काळात विविध राजकीय नेत्यांनी आपापल्या पक्षांच्या उमेदवारांसाठी जाहीर सभा घेतल्या. कुठलीही अनुचित घटना न घडता लोकसभेची निवडणूक पार पडली. जिल्हा प्रशासनानं मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. नागरिकांना मतदानाचा नाविन्यपूर्ण अनुभव घेता यावा यासाठी विविध प्रकारचे थीम मतदान बूथ तयार करण्यात आले होते. या निवडणुकीत चौपन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान झालं. राजकीय पाऱ्यासोबत नागपुरात उन्हाचा पारा देखील त्रेचाळीस अंशांपर्यंत चढला. नागपूर लोकसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी एकूण तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मुख्य लढत काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे आणि भाजपचे उमेदवार नितीन गडकरी यांच्यात आहे. मतदारांमध्ये मतदानासाठी जनजागृती निर्माण करण्याच्या दृष्टीनं जिल्हा निवडणूक कार्यालय आणि नागपूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं स्विमॅथॉनचं भव्य आयोजन करण्यात आलं. मिशन डिस्टिंक्शन पंच्याहत्तर टक्के अंतर्गत मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी स्विमॅथॉनचं आयोजन करण्यात आलं. या स्विमॅथॉनमध्ये त्र्याण्णव जलतरणपटूंनी सहभाग नोंदवून नवा विक्रम केला. नागपूर विभागीय क्रीडा उपसंचालक शेखर पाटील यांच्या हस्ते स्विमॅथॉनला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता इंदोरा बुद्ध विहार अखिल भारतीय धम्मसेना आणि आंबेडकरी अनुयायींच्या संयुक्त वतीनं इंदोरा बुद्ध विहारातून निघालेल्या डॉक्टर आंबेडकर धम्मज्योत मिरवणुकीला प्रारंभ झाला. तत्पूर्वी बुद्धवंदनेनंतर दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष तथा धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दीक्षाभूमी इथं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना अभिवादन केलं. नागरिकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या अग्निशमन विभागाला अधिक सक्षम करण्यास मनपा कटिबद्ध असून त्यादृष्टीनं कार्य करत आहे, असं प्रतिपादन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केलं. अग्निशमन आणि आपत्कालीन सेवा विभागातर्फे अग्निशमन सेवा दिवसाच्या अनुषंगानं चौदा एप्रिल रोजी मनपा मुख्यालयातील हिरवळीवर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांनी अग्निशमन कार्य करताना प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. नागपुरातील प्राचीन श्री पोद्दारेश्वर राम मंदिर इथून राम जन्मोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी पंजाबचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी पुष्पहार अर्पण करून आरती केली. ठिकठिकाणी प्रसाद वितरणाचे कार्यक्रम करण्यात आले.
दोन हजार चाळीस पर्यंत प्लास्टिकला हद्दपार करण्याच्या लढ्यात जागरूकतेनं सहभागी व्हा असं आवाहन नागपूर महानगरपालिका आणि ग्रीन फाउंडेशनद्वारे करण्यात आलं. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त दिनांक बावीस एप्रिल रोजी सीताबर्डी इथं मनपा आणि ग्रीन व्हिजिलच्या वतीनं जनजागृती करण्यात आली. प्लॅनेट विरुद्ध प्लास्टिक ही यावर्षीच्या वसुंधरा दिनाची थीम होती. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक एक मे रोजी मनपा मुख्यालयात अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. नागपूर शहरात नऊ एप्रिल रोजी आलेल्या अवकाळी पावसामुळे संपूर्ण शहरात विपरीत परिस्थिती निर्माण झाली. यावेळी नागपूर महानगरपालिकेच्या विविध विभागांद्वारे मदतकार्य करण्यात येऊन परिस्थिती पूर्ववत करण्यात आली. तीन मे ते नऊ मे दोन हजार चोवीस दरम्यान संपूर्ण नागपूर परिसरात दोन पूर्णांक चार ते दोन पूर्णांक सात तीव्रतेचे भूकंप सिस्मोग्राफवर नोंदवले गेले. भूकंप प्रवण क्षेत्राच्या नकाशात नागपूर क्षेत्र भूकंपासाठी कमी संवेदनाक्षम असलेल्या झोन दोन अंतर्गत येतं. मोठ्या भूकंपांपासून नागपूर क्षेत्र हे तुलनेनं सुरक्षित मानलं जात असलं तरी या भागात छोटे भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश कौरती. वाचक स्वर वीणा डोंगरवार.